नीट बस.
नवा दिवस नवी कथा. आज एक सुंदर अशी कथा सांगणार आहे तुम्हाला. तुम्ही कधी स्वर्ग आणि नर्क हे शब्द ऐकलेत का रे? ऐकलेत? स्वर्ग म्हणजे काय? हा, चांगला माणूस तिथं जातो. आणि नरक म्हणजे काय? घाण. <laughs> बर. म्हणजे ह्या ज्या दोन संकल्पना आहेत, स्वर्ग आणि नर्क, कोणी पाहिला नाही? पाहिलाय कोणी? संकल्पना आहे, बरोबर आहे की नाही? माहित नाही कोणाला, पण एवढं माहिती आहे की स्वर्ग म्हणजे चांगला आणि नर्क म्हणजे वाईट, बरोबर आहे की नाही? असंच एकदा एक तुमच्यासारखा विद्यार्थी शिक्षकांकडे आला आणि त्यांनी विचारलं शिक्षकांना, सर हे स्वर्ग आणि नर्क काय हो, ते मला जरा पाहायचंय, हे खरं आहे का खोटं आहे हे मला पाहायचंय. गुरुजी म्हणले ठीक आहे, पाहायचंय ना तुला? गुरुजी हसले आणि त्याला म्हणे ये इकडे बस. त्याला म्हणले आपण मौन करतो की नाही तसं शांत बस म्हणले. काय म्हणले? शांत बस. आणि मग तू शांत बसल्यानंतर ज्यावेळेस तू तुझं सगळं लक्ष केंद्रित करशील त्यावेळेस तुला पहिल्यांदा स्वर्ग दिसेल. त्यानं केलं ना सगळं कॉन्सन्ट्रेशन, ध्यान पूर्ण केंद्रित केलं. 2-2.5 मिनिटं झाले. त्यानंतर गुरुजी म्हणाले आता तुला नरक दिसेल. पुन्हा 2-2.5 मिनिटं तो शांत बसला. शांत बसल्यानंतर त्यानं डोळे उघडले आणि गुरुजींना म्हणाला, गुरुजी तुम्ही म्हणले तुला स्वर्ग दिसेल, पण मग मी त्या स्वर्गामध्ये गेलो, त्या ठिकाणी गेल्यानंतर मला तर तिथं काहीच दिसलं नाही हो. अमृताच्या नद्या दिसल्या नाहीत, सुंदर सुंदर अप्सरा दिसल्या नाहीत, सुंदर सुंदर झाडी दिसली नाहीत, असं काहीच दिसलं नाही मला तिथं. आणि ज्या वेळेस तुम्ही म्हणले ना तुला आता नरक दिसेल, ते नरकामध्ये गेलो तिथे पण मला काही दिसलं नाही. तिथं आरडणारे, ज्यांना सजा होती, उकळत तेल, करवतीनं कापली जाणारी माणसं, खिळ्यांच्या जाळीवरती चालणारी माणसं, विस्तवामध्ये होळपळणारी माणसं, मी जे नरकामध्ये जे असते ते सगळं ऐकून आहे, पण ते पण मला तिथं काही दिसलं नाही हो. यावरती गुरुजी हसले आणि गुरुजी म्हणाले, स्वर्ग आणि नरक हे तिथं काहीच नाहीये, तिथं काहीच नसतं. हे सगळं आपल्याला सोबत घेऊन जावं लागतं. हे आपल्याला सोबत घेऊन जावं लागतं. तुम्ही या जीवनामध्ये जन्माला आल्यापासून जे जे काही चांगलं कराल, इतरांची मदत कराल, इतरांना आनंद द्याल, बरोबर आहे की नाही? तोच आनंद, तेच सुख तुमच्या सोबत येणार आहे. आणि नरकामध्ये ज्या गोष्टी असतात, यातना असतात, वेदना असतात, त्रास असतो, हा सगळा तुम्ही इथं जर दुसऱ्याला त्रास दिला, वेदना दिल्या, इतरांवरती अन्याय केला, इतरांना रडवलं, इतरांना त्रास दिला, तर तेच तुमच्या सोबत कुठं येणार आहे? कुठं येणार आहे? नरकामध्ये येणार आहे. म्हणून स्वर्ग नरक हे सगळं कुणाच्या हातामध्ये आहे? कुणाच्या हातामध्ये आहे? आपल्या हातामध्ये आहे. आपण जसं वागू ना, आपलं जसं वर्तन राहील त्यावर ठरतं आपण स्वर्गामध्ये जाणार आहोत की नरकामध्ये. स्वर्ग आणि नरकामध्ये काही नाही, सगळं आपल्या हातामध्ये आहे. बरोबर आहे की नाही? आपण जे पेरतो ना तेच उगवतं. बरोबर आहे की नाही? आपण जे पेरतो तेच उगवतं. त्यामुळे आपण या ठिकाणी, आपण या जन्मामध्ये येऊन जेवढं चांगलं करता येईल तेवढं आपण चांगलं करायचं, म्हणजे आपल्याला स्वर्गाची प्राप्ती होईल. आणि जेवढं वाईट आपल्याला टाळता येईल तेवढं आपण टाळलं पाहिजे, म्हणजे या नरकातून आपल्याला काय होईल? मुक्ती मिळेल. तुम्हाला कुठं जावं वाटतंय रे, स्वर्गात की नरकात? कुठं जावं वाटतं? मग तुम्ही कसं वागणार रे? कसं वागणार? तुम्ही चांगलं वागणार, बरोबर आहे की नाही? खूप खूप धन्यवाद.